मालेगाव येथील वाळुंज पाणी संघर्ष समितीतर्फे अपर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्यात आले. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प मार्गी लावण्यासाठी एक हजार कोटी रुपयांची आर्थिक तरतूद व प्रशासकीय मान्यता द्यावी, तसेच नारपार अंबिका औरंगा ताण माण खोऱ्यातील केंद्रीय जल आयोगाने निर्धारित केलेले तीस टी एम सी पाणी गिरणा खोऱ्यात वळवण्यात यावे या मागणीकरता हे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील सुरगाणा तालुक्यात केमच्या डोंगरात उगम पावणाऱ्या पश्चिम वाहिनी नारपार अंबिका औरंगा तान माण या नद्यांच्या खोऱ्यात जलतज्ज्ञ डॉक्टर माधवराव चितळे समितीच्या अहवालानुसार पन्नास टी एम सी पाणीपेक्षा जास्त जलसंपत्ती उपलब्ध आहे. केंद्रीय जल आयोगाने ही जलसंपत्ती बत्तीस टी एम सी पाणी इतकी निश्चित केली आहे. तरी देखील महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागातर्फे नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पांतर्गत फक्त दहा पूर्णांक चौसष्ट टी एम सी पाणी वळवण्याचे प्रस्तावित केलेले आहे. त्याच प्रस्तावाला राज्यपाल यांनी नऊ ऑगस्ट रोजी तत्वतः मान्यता दिलेली आहे. उर्वरित टी एम सीपेक्षा जास्त पाणी न अडवल्यामुळे गुजरात राज्यात वाहून जाईल. यावरून महाराष्ट्र सरकार गुजरात धार्जिणे भूमिका घेत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे सादर केलेल्या नदीजोड प्रस्तावांमध्ये नारपार गिरणा नदीजोड प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्तावाला केंद्र सरकारने मान्यता देण्यास नकार दिला. तशी घोषणा केंद्रीय जलशक्ती मंत्री नामदार सी आर पाटील यांनी लोकसभेत खासदार अमोल कोल्हे व खासदार भास्कर भगरे यांच्या प्रश्नाला उत्तर देताना केली आहे. त्यामुळे या प्रकल्पाला केंद्र सरकारची कोणती आर्थिक मदत होणार नाही हे स्पष्ट झाले असून विधानसभा निवडणुका तोंडावर असल्याने निवडणुका जिंकण्याच्या हेतूने असला जुमला देऊन लाडक्या आमदारांचे डिपॉझिट वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न सरकारचा दिसत असून हे निवडणुकीचे गाजर असल्याचे निखिल पवार यांनी सांगितले. यावेळी Vishwas Deore, K N Ahire, advocate Shishir Hire, Nikhil Pawar, Tushar Shewale, R D Nikam, Sharad Khairnar, Sushant Kulkarni, Shekhar Pagar, प्राध्यापक माधवराव बच्छाव, भरत पाटील, राजेंद्र पाटील, प्रवीण चौधरी, सतीश पगार, प्रसाद गोलाईत, नंदलाल वर्मा, डॉक्टर राजेंद्र ठाकरे, अजित लाढर, कैलास पाटील, शिवदास बच्छाव, अनिल पाटील, बाळासाहेब अहिरे, नरेंद्र पाटील, भाऊसाहेब पगार, विनोद चव्हाण, पवन ठाकरे, मयूर वांद्रे, यशवंत अहिरे, नरेंद्र अहिरे, जगदीश अहिरे, बाळा अहिरे, योगेश वाघ, समीर जोशी, पद्माकर पवार, कपिल अहिरे, गोविंद पवार, कैलास शर्मा, प्रवीण पवार, शंकर खैरनार, रोशन गांगुडे, कैलास तिसगे, सचिन सूर्यवंशी, बापू रौंदळ, रविराज सोनार, सुभाष पगार, अनिल आहेर, चंद्रशेखर शिरोळे, जालेंद्र शेलार आदी उपस्थित होते.
गिरणा लिंक प्रकल्पाला एक हजार कोटीचं अनुदान. शासन तुळपेक, शासन तुळपेक, शासन तुळपेक.